जालना जिल्ह्यातील बदनापूर परीक्षा केंद्रावर दहावीचा पेपर फुटला. त्यानंतर त्याची उत्तरपत्रिका शहरातल्या वेगवेगळ्या झेरॉक्स सेंटरमध्ये मिळत होती. आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर बोर्डाच्या सेक्रेटरी डॉक्टर वैशाली जामदार मॅडम आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
साम टीव्हीवर आत्ता मी ही बातमी बघितलेली आहे, जालना येथील जिल्ह्यातील बदनापूर केंद्रावरील. तर त्या अनुषंगाने आम्ही संबंधित केंद्र संचालक आणि संबंधित शिक्षणाधिकारी, संबंधित गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे तात्काळ अहवाल मागितलेला आहे आणि जे कोणी यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती बोर्डाच्या नियमानुसार कडक कार्यवाही केली जाईल. चौकशी आल्यानंतर यावरती वरिष्ठांकडे हे सर्व अहवाल पाठविण्यात येईल. त्या जिल्ह्यातील जे संबंधित गट शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्याशी पण आम्ही संपर्क केलेला आहे आणि संबंधित शिक्षणाधिकारी यांच्याशी देखील संपर्क सुरू आहे. प्रत्येक केंद्रावर कॉपीमुक्त अभियान राबविण्याबाबत आम्ही सर्व सूचना सर्व केंद्र संचालकांना आणि सर्व शिक्षणाधिकारी यांना आणि सर्व माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत ही सर्व कार्यवाही आपण केलेली आहे.
कारवाई कधीपर्यंत पूर्ण होईल? काय लगेचच्या लगेच बोर्ड काय पाऊल टाकतोय?
आपण तात्काळ त्यांच्याकडून रिपोर्ट मागितलेला आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिलं जाईल या सर्व गोष्टी.
मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.